नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हातकणंगलेत शेतात विषारी औषध प्राशन करून इसमाची आत्महत्या, पत्नीच्या मृत्यूमुळे होते मानसिक नैराश्य. हातकणंगले तालुक्यातील रेल्वे रोडवरील हापटेमळा परिसरात राहणाऱ्या एका 55 वर्षीय इसमाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मयताचे नाव रामचंद्र दादू हापटे, वय 55 असे असून त्यांनी आपल्या राहत्या घरी विषारी औषध प्राशन करून जीवन संपवल्याचे प्राथमिक तपासातून समजते. विशेष म्हणजे 2 महिन्यांपूर्वी त्यांच्या पत्नीचा अपघाती मृत्यू झाला होता. पत्नीच्या निधनानंतर ते मानसिक नैराश्यात होते, अशी माहिती नातेवाईकांनी दिली. घटना घडलेली जागा ही शेतमळ्याजवळ असल्याने मृतदेह बाहेर काढताना अडचणी आल्या. घटनास्थळी समर्पण सेवा संस्थेचे स्वप्नील नरुटे व हातकणंगले पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी पोहोचून मृतदेह बाहेर काढला. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.